महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणेच्या प्रकरणानंतर वेगवेगळ्या महिला विविध समाज माध्यमांमध्ये समोर येऊन बोलू लागल्या आहेत. ज्या आजी माजी मंत्री आमदारांच्या मुलांनी या महिलांचं छळ केला असेल, फसवणूक केली असेल, लैंगिक त्रास दिला असेल, अशा महिला समोर येऊन बोलू लागल्या आहेत. अशामध्येच महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाचे मंत्री असणारे संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धार्थ संजय शिरसाट याने एका महिलेची फसवणूक करून लैंगिक अत्याचार केल्याचं प्रकरण नुकतंच समोर येत आहे. सिद्धार्थ शिरसाट आणि या महिलेची ओळख नक्की कशावरून झाली होती, कशाच्या माध्यमातून झाली होती, नक्की पुढे काय झालं, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. सिद्धार्थ शिरसाट यांच्यावरती आरोप करणारी महिला आणि सिद्धार्थ शिरसाट यांची ओळख कशी झाली होती, तर 2018 मध्ये सिद्धार्थ शिरसाट आणि या महिलेची ओळख एका सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली होती. सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाल्यानंतर सिद्धार्थ शिरसाट आणि ही महिला वारंवार भेटू लागली. सिद्धार्थ शिरसाट यांच्या चेंबूर येथील फ्लॅटवरती ओळख झाल्यानंतर वारंवार शारीरिक संबंध केल्याचे देखील ही महिला खळबळजनक आरोप करत आहे. ही महिला आणि सिद्धार्थ शिरसाट यांची जवळीक वाढल्यानंतर या महिलेने 14 जानेवारी 2022 रोजी सिद्धार्थ शिरसाट यांच्यासोबत बौद्ध पद्धतीने विवाह केल्याचं देखील सांगितलं जात आहे. ज्या महिलेने सिद्धार्थ शिरसाट यांच्यावरती आरोप केले आहेत ती महिला सांगते की लग्नानंतर सिद्धार्थ शिरसाट यांनी जबरदस्तीनं मला गर्भपात करायला देखील लावलेला होता. एवढंच नाही तर सिद्धार्थ शिरसाट यांच्याकडून या महिलेला संभाजीनगरमध्ये येण्यास बंदी घातली होती, असा देखील खळबळजनक आरोप या महिलेने केला आहे. पुढे आरोप करताना ही महिला म्हणते की सिद्धार्थ शिरसाट याचे फक्त माझ्यासोबतच संबंध नव्हते, तर तो अनेक महिलांसोबत शारीरिक संबंध ठेवतो, असं देखील खळबळजनक आरोप या महिलेने केले आहे. सिद्धार्थ शिरसाट यांच्या विरोधात या महिलेने 20 जानेवारी 2024 मध्ये शाहूनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल केला होता. मात्र वडील संजय शिरसाट यांनी स्वतःच्या मंत्रिपदाच्या ताकदीचा वापर करत पोलिसांवरती दबाव टाकल्याचा देखील खळबळजनक आरोप या महिलेने केला आहे. तुम्ही याच्या अगोदर देखील पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये मंत्र्यांच्या मुलानं कितीही मोठी प्रकरणं गाजवली तर देखील त्यांची प्रकरणं बाहेर येत नाहीत, ते पोलीस स्टेशनमध्येच दाबली जातात, कारण मंत्री हे स्वतःच्या राजकीय ताकदीचा वापर करत असतात. परंतु हेच जर प्रकरण सामान्य लोकांच्या बाबतीत घडलं असेल तर किती ताकदीनं पोलीस यामध्ये उतरले असते आणि हे प्रकरण मुळाशी घेऊन गेले असते. तर एका मंत्र्याच्या मुलावरती कारवाई करताना पोलिसांचा देखील हात आखडतो का, हा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये सिद्धार्थ शिरसाट यांच्या विरोधात तक्रार दाखल आहे, मात्र तरी देखील सिद्धार्थ शिरसाट यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा पोलिसांनी ॲक्शन घेतलेली दिसून येत नाही. ज्यावेळेस या महिला आणि या सिद्धार्थ शिरसाट यांच्यामध्ये ज्यावेळेस वाद व्हायला सुरुवात झाली त्यावेळेस सिद्धार्थ शिरसाट यांनी त्या महिलेला काय धमकी दिली, काय आरोप केले ते देखील आपण पाहूया. सिद्धार्थ शिरसाट या महिलेला फोनवरून धमकी देतात की मी तुझं कुटुंब संपवून टाकेल, मला तू पुन्हा फोन करू नको, अशा देखील धमक्या सिद्धार्थ शिरसाट यांनी या महिलेला दिल्या आहेत. ही महिला आरोप करताना पुढे सांगते की सिद्धार्थ शिरसाट हा मला फोनवरून धमकी द्यायचा, माझे वडील मंत्री होणार आहेत आणि ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे राईट हँड आहेत, तू जर पोलिसात गेली तर मी आत्महत्या करेन, अशा देखील धमक्या सिद्धार्थ शिरसाट यांनी दिल्याची ही महिला सांगते. त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होत आहे की 2018 पासून हा सर्व प्रकार चालू होता. 24च्या डिसेंबरमध्ये सिद्धार्थ शिरसाट यांच्या विरोधामध्ये गुन्हा देखील पोलिसांमध्ये दाखल झाला होता.
जर मंत्री असणाऱ्या संजय शिरसाट हे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत आणि या सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्याच्या मुलानं जर असा प्रकार केला असेल तर महाराष्ट्रातल्या स्त्रिया सुरक्षित आहेत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर या प्रकरणाच्या तळाशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की पोलिसांना जाऊ देणार आहेत का, तशा सूचना देणार आहेत का की पुन्हा एका मंत्र्याला वाचवण्यासाठी संपूर्ण राजकीय ताकद वापरली जाणार आहे, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ER News Marathi. धन्यवाद.